Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बाबासाहेब ज्ञानदेव पोस्ट भातंब्रे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी एक शिवसेना पक्षाचा तालुका संघटक म्हणून काम करत आहे आणि एक सामाजिक काम करत असताना माझ्यावर आज आलेला प्रसंग हे मी तुम्हाला सांगतो की अतिशय दुःखद प्रसंग आहे. माझे वडील 70 वर्षाचे ज्ञानदेव नारायण परीट, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, हे 5-6 दिवसापूर्वी कमरेच्या आणि दुखापतीच्या त्रासाने सक्त झाल्यामुळे उस्मानाबाद सिव्हिल येथे ऍडमिट केले होते. त्या ऍडमिट केल्यानंतर तिथं 4-5 दिवस त्यांनी ऍडमिट करून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की ह्यांचा आजार आमच्यापाशी निदान ह्या आजाराचं होऊ शकत नाही, असं त्यांनी मला FR करून तो पेशंट कागद मला त्यांनी दिला. सोलापूर सिव्हिलला आल्यानंतर तो पेशंट लवकर बघायला तयार नव्हते. त्यांनी कसा तरी डॉक्टरीन लेडीज यांनी हा पेशंट बघितला. प्रत्येकाने बघायचं काय होतंय बाबा, काय होतंय बाबा, आणि शेवट त्यांनी ड्रेसिंग करायला सगळा वेळ इतका लावला, भयानक लावला की मी तरसून गेलो आणि मला इतका इतका त्रास झाला की भयानक त्रास झाला. डायरेक्ट आणि पेशंट उस्मानाबाद सिव्हिल कडून FR झालेला आहे आणि FR झालेला असताना ह्यांनी सांगितलं की माझं 130 किलोमीटर गाव आहे आणि 130 किलोमीटरहून यायला मी आता इथं 2-2.5-3 तास लागले. रस्ते खराब असल्यामुळं, मी कमरेचा त्रास असल्यामुळं हळूहळू गाडीत त्या घेऊन आलेलो आहे आणि मी ह्या टायमाला इथं पोचलो आणि पोचल्यानंतर त्यांनी माझी अशी इतकी अवस्था दुर्लक्ष केलं त्यांनी की डायरेक्ट त्यांनी सांगितलं की पेशंट ऍडमिट करून घेऊ शकत नाही, ड्रेसिंग करून पेशंट घरला घेऊन जावा. मी त्यांना सांगितलं की तुम्ही जर पेशंट ऍडमिट करून घेत नसाल तर तुम्ही पेशंट ऍडमिट करून घेत नसाल तर मला तसं लेखी द्या. पेशंट FR केलेला आहे, FR केला असताना जर तुम्ही पेशंट ऍडमिट करून घेत नसाल तर मी मान्य मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना लाईव्ह पिक्चर दाखवेल. आणि मी कडवा शिवसैनिक आहे आणि मी समाज कार्यामध्ये नेहमी पुढे असतो. तालुक्याच्या कामामध्ये असू दे, कुठल्याही गोरगरिबाची अडचण असू दे, समाज कार्यासाठी पुढे होऊन जाणारा मी शिवसैनिक आहे.
बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे, त्याच्यामुळं अन्याय विरुद्ध लढणं हे माझं कर्तव्य आणि काम आहे. आणि जर असा अन्याय माझ्यासारख्या तालुका संघटकावर होत असेल तर सामान्य लोकांचा हाल इथं काय होत असतील याचं मला तालुक्याच्या कामामध्ये असू दे, कुठल्याही गोरगरिबाची अडचण असू दे, समाज कार्यासाठी पुढे होऊन जाणारा मी शिवसैनिक आहे, बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे. त्याच्यामुळं अन्याय विरुद्ध लढणं हे माझं कर्तव्य आणि काम आहे. आणि जर असा अन्याय माझ्यासारख्या तालुका संघटकावर होत असेल तर सामान्य लोकांचा हाल इथं काय होत असतील याचं मला भानच होत नाही. तर यावर माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री यांनी सतर्क लक्ष देऊन ह्यांचा सावळा गोंधळ नीट पाहून घ्यावा आणि लोकांना होणारा त्रास त्यांनी थांबवावा अशी मी नम्र विनंती करतो. आणि जर असं होत असेल तर मी माझ्या माझ्या शिवसेना स्टाईलनं सिव्हिलला असू दे, अधिकारी असू दे, त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही एवढा बोलून. आणि जर असं पुढे होत असेल आणि माझा पेशंट आता त्यांनी ऍडमिट असं बोलल्यानंतर मी सांगितलं त्यांना की उद्धव साहेबाला लाईव्ह पिक्चर दाखवील, त्यावेळेस त्यांनी मजबुरीनं पुन्हा हा पिक्चर दाखवायचा म्हणलं की त्यांनी मला म्हणलं की पेशंट ऍडमिट करून घेतो ना हो, तुम्ही घ्यावाच लागेल, माझा असू दे कुणाचा बी असू दे, जो पेशंट असेल तो पेशंट FR केल्यानंतर तुम्ही ऍडमिट करून घेणं तुमचं काम आहे. तुम्ही फुकट सेवा देत नाही आणि शासन तुमच्यावर एवढं मोठं खर्च करतंय, तुम्हाला एवढ्या मोठ्या पगारी देत आहे, तुम्ही तुमच्या घरचं काम करत नाही, तुम्हाला कोणी असं दुसरा माणूस कोण पगार देत नाही, शासन तुमचं पगार देत आहे, त्याच्यामुळे तुमचं काम करणं तुमची गरज आहे. आणि तुम्ही काम करत नसाल तर तुम्ही मला तसं लेखी द्या म्हणलं, लेखी देत नसाल तर मग मी माझे मी पिक्चर लावणार आहे असं बोलतो, असं सांगितलं मी. तर अशी वेळ जर पुन्हा येत असेल आणि हा सावळा गोंधळ त्यांनी थांबवावा आणि गरजू पेशंटवर, जी गोरगरीब पेशंट असतात ज्यांची परिस्थिती नाही, माझी परिस्थिती नाही म्हणून मी सिव्हिलला आलो, माझी परिस्थिती नाही म्हणून मी सिव्हिलला आलो, मी खाजगी दवाखान्यात जाऊन माझ्या वडिलांना दवा देऊ शकत नाही, त्यांचं स्टेटमेंट घेऊ शकत नाही म्हणून मी इथं आलेलो आहे. आणि माझ्यासारख्यावर जर ही वेळ येत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्भाग्य काही नाही. सामान्य माणसानं करायचं काय हा प्रश्न लोकांपाशी पडलेला आहे. कोरोनाची परिस्थिती इतकी मोठी झाली होती, लोकांपाशी पैसा नाही आणि तुम्ही तुमचं शासन तुम्हाला इतका मोठा पैसा देतंय, इतका मोठा खर्च करतंय, आणि जर तुम्ही पेशंट इतकं सिरियस असताना जर ऍडमिट करू शकत नाही, 130 किलोमीटरला पेशंट तुम्ही परत घेऊन जावा म्हणता, ही चुकीचं आहे. तर ही असं होता कामा नये. जर झालं तर मी लोकांसाठी कधीही रस्त्यावर येणारा शिवसैनिक आहे, माझ्यासाठीच नाही पण लोकांसाठी सध्या रस्त्यावर येणारा शिवसैनिक आहे, त्यांनी ही लक्षात ठेवावं एवढीच माझी विनंती आहे. आणि जर यापुढे मला असं कधी सिव्हिलला मी आल्यानंतर जर दिसून आलं तर मी आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.